चिडलाय खूप.
आज आम्ही गरेवक जातो. वाजले आता 3:15, दुपारचो टायमिंग असा आणि पाणी भरलेला असा. आणि यो बघा अत्तर पण हा. आणि दोघे जण पुढे गेले असत, आपण आज गरेवक जातो बांधावर.
त्यांका लय घाई लागली हा पुढे जाऊन.
त्यांका घाई लागली, ते पुढे पळाले भरपूर. तर तुमका दाखवतोय मी कसा गरवतात ता. बघा आणि आता असं भरता.
आणि आमची होडी असा.
आमची होडी. ते बघा ते दोघे, ते बघा दोघे जण चलतात पुढे.
तो आमचो एक्सपर्ट हर्ष.
काय आमचा क्रिकेटचा ग्राउंड हा.
ग्राउंड.
आता पाणी मस्तपैकी साठलंय तगडे या.
गवत.
हे गवत उगवल्या.
गवत आहे भरपूर.
आता दिवाळीत आता परत चोपटूक झाला मग. हा बघा आता बांधार येलो आम्ही अकडे. हय पुढे जाऊचा असा गरेव.
ते आमचे दोन मंडळी, एक निखिल कोलंबस आणि एक हार्दिक पांड्या.
ते तिकडे थांबले ते बघा, दाखवते तुमका.
हे पण आमचे मित्रमंडळी आहे. त्या रान खात आहेत. त्यामुळे यांना हात लावून दाखवतो मी.
ए हय कराप लागतला, शाळेकडे या करूया, शाळेकडे प्लेन जागा.
याची पुढे वर लाल बाटली आहे ती खजूर खजूर बघ, ती लाव. दोन पुढे वाटले बघ बांधावर. ते उलटे कापून लाव.
हे आमचं निखिल, तो आता मासे गरम जाता.
निखिल आता माश्या करूक बघता. तिकडे आवताची रशी घेऊन जातात वडत.
यो बघ मिळालो.
तर ह्या काय व्हावता?
बाटली फुटकी आहे.
<laughs> बाटली फुटकी.
मोठं जोक झालेलो, बाटली फुटकी आहे.
आता दुसरी बाटली घेतलेली आहे. निखिल काय करतोय हे?
ड्रग्सची पावडर टाकता
काय नाही, पावडर टाकलंय.
कसली पावडर ती?
बेशुद्ध करूचा माशांका, माशांका बेशुद्ध करूचा.
<laughs> कसला पीठ असा आता निखिल?
गव्हाचा.
खवाचा दाखव तरी कॅमेऱ्यामध्ये, लोकांका तरी दिसून दे. हा हे बघा.
भात टाकतो.
ए अरे अडकली तो.
अडकली तर अडकली नवीन.
बाटली वडान घेत ना, सावतुट्याची नाही ना.
<laughs>
वजन किती करत तरी.
जरा बघ जा गावता काय मित्रांनो बघतो.
थांब थांब, काठी बघ भेटता काय.
हे बघा, घरी तुटलेली असं आणि बरोबर.
बंद करी, बंद कर, बंद बंद करी.
तसे.
जाऊ
हे बघा
थांब थांब थांब,
काठी दिले का?
आता घरी उडवता.
उठव ए उठव.
अरे काठी दे बाई.
माहित
चालू केलास?
हे बघा घरी टाकता.
तरी माझा सगळं गेला भावा.
कुठे आहे रे बाटली?
काय
ए, त्याचा कमाल झाला या बघ.
हिला सगळा बाहेर मेल्याचा.
ए सलामी द्यावा, सलामी द्यावा तर वा. सलामी दे बाटली. बाटली बुडाली खाली.
वीज आता.
धोंडू लागला, धोंडू लावले का ना?
चड्डी काढ, चड्डी काढ, चड्डी काढून वर दे.
चप्पल गया.
चप्पल हरवली. चिखला चिखला भरपूर.
नाही का?
अरे
अरे चप्पल हरवली. अरे गेलेला पुढे पुढे चिखल, पाय गेला आत अर्धा.
चप्पल रुपली उतूर.
दगड मारून काढू काय?
नाही नाही ना दगड मारून. हा हे हार्दिक राहून दे, ये वर ये, वर ये, चप्पल राहून दे.
चप्पल त्याच्या बाहेर नाही सुटली तर करणार काय?
कशी टाकायची रे?
थांब थांब, ही दोन तीन टाकतो परत त्याच्यात दगड. नाही जात, नाही जात.
ते दगड टाकता बोतूर.
थांब एक
एवढे मोठे, ए एवढे नको मेला, थंयच राहत बाटली ती.
राहून दे तू.
हा
उडवतो तू जड झाली ना बस.
कशी उडव
नाही नाही जमत
सांग तरी, मग टाकतो बरोबर.
तुका, नाही जमणार का?
रे बापरा, 100 फूट लांब गेली.
ए दादा, घेऊन आलो. हा.
खय गेली?
हे कुठे आडवी नाही होत आहे.
ते पतंग झालं त्याचा.
थांब आता बघतो कुठं.
त्याच्यात पाणी भरूचं लागतं वाटतं आधी.
आता पाणी भरता त्याच्या.
बघ कट होणार होती पूर्ण. नको नको.
तुका बाटल्या नको रे.
हे बघा साव गेली, तुटली साव, काहीतरी पडली.
मी दगड पण ठेवलेले होते ना.
जास्त झाले दगड ते, त्याच्यामुळे तुटली ती.
केवढे दगड टाकलेस मग.
तुका बोललेलं आहे मी दगड कमी टाक म्हणून.
दगडामुळे नाही तुटली, ह्यानं तुटली ती बघ.
हे आधी ना प्रॅक्टिस म्हणून तळ्यात गरवा या भाकडे, तळा ना तळ्यात गरवा.
वडतोय बघ.
तिला आता वडता. अरे बाबा हे मोठा ताबक, मोठा शेडा गावला, मोठा शेडा गावलेला असा.
मिळाली मिळाली.
मिळाला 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 मिळाला.
गेला रे.
खाऊन गेला ना सारू.
टाकायचा.
अरे गेला रे त्यातला पाणी झाला सगळा पिठासाठी.
टाकीला घे तिकडनं.
हे बघा आमची काकी इली आमची. चल्लो गय.
कोणाला दाखवतो? गाडी शिकवण्यात येते.
हा हा
जुई कशी आहे?
हाय, बरी आहे. फोटो पहिले तरी काल स्टेटसला मी म्हटलं आता दादा नेलं ती का मिळाले रे.
नाही मिळालं, तो गेलो तो बॉटल. <laughs> तुझी चप्पल पण गेली हार्दिकची.
कोणाची? माझ्या मागात पडलं ते.
हे कुठे घरी चालला? हा एक
हे बघा परत टाकता.
काय करू?
टाकतोय हा.
काम आहे मोठी घे अजून. हा हा घे.
तू हय रे वसू.
साव जर बांधलेली आहे मधली साव रे, तुटायची नाही ना.
टाकतोय बघ. तुटले तुटली का?
मधनं दिसतात बांधल्यासारखे.
घरी यायला हे बघ.
<laughs> उतरा उतरा आले उतरा, चला आता
मुद्दाम सोडला.
लवकर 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 लवकर.
माका माहित होतं ह्यो कसं काय करणार म्हणून.
अरे काठी घेऊन येते.
माका माहित होतं ह्यो सर्व काय करणार वाटतं मुद्दाम व्हिडिओ साठी त्याच्या.
अरे जवळ येणार नाही.
अरे नाही मगाशी काय आलं.
अरे काठी घेऊन येते.
अरे बघ हे झालं ना फुल, मला वाटलं परत तसंच होत आहे काय <laughs> बोटाचं हे.
लावा चालला.
एका तो मासो झालो.
दोन्ही केला तर तू उतर, चप्पल चप्पल परत
मोठी गडका घेऊन येते मोठं करण्याचा.
हळू जा.
ही कुठे काठी नाही इकडे मोठी. कर हा कट कर.
नाही इकडे नाही. हे बघा हे पुढे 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 चालली.
ए ती बघ, ए पुढे चालली ती.
आकडे होती आधी, अरे पुढे चालली.
खरं
मग ए नको निखिल, तिकडे तू इथे तिच्या इथपर्यंत झाला.
उतारता.
चप्पल नको काढू.
नको म्हणतो.
तुझे तुका काय होता? तुझे बूट होत ते काय नाही, स्लीपर नाही तुझी.
बघ का सर मी काय
पळालो.
खंय जाल्लो
गडकान ते जाऊ.
तवसर गेला ता चाळीक तेकतला, चाळीक जातला आता तवसर.
ते हे कर रे हार्दिक, काहीतरी आहे काय काढायला ते.
बघायची चप्पल एक हरवली, चिखलात रुपली, चिखलात गेलो तो.
एक काम कर, एक काम कर, त्याला ती एक ही लाव आणि ती त्याच्या हे बरोबर तिथे मार, बॉटल लाव.
अरे
हटी बॉटल बघा काय.
हा ती तिशी नको, ती काहीतरी असणार वाटतं त्यात, पेट्रोल आहे वाटतं, बघ वास घे.
हे बघा निखिल गडकाय कोण येलो.
माझी एवढी बंद कर.
<laughs> तलाव सा तलाकडे इली.
ह्या माझ्या डोक्यात चाललाच नाही.
काय रे मेले सांगायचं.
हे आली, ये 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 बघ.
हे नाही रे, वेगवेगळा झाला.
काय
वेगळं झालं. साव गेले बघ, हा बघ, मेला खय टाकतोय बघ.
नको नको भाऊ, तुझ्यावर भरोसा नाही. जाते पण टाकून घेतो.
काठी बसता. अरे हळू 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 पडशाल खाली.
ये हळू पडशील.
बघले झाला वेगळा आता, अरे वेगळा झाला आता.
इला इला इला.
ही बा आली बॉटल. हे तो तो तिकडनं किती ती बॉटल येते.
ए माझे काढ.
काठी कोणाची?
म्हणलंय जा, कोणाची पण असेल ती काय बेभरवशी माणूस.
ही बा टाकून दिला नाही रस्त्यावर गाडी वगैरे.
ए हे बघ, बेभरवशी माणूस.
अरे ह्याच्या मारशी टकले.
ह्यो बघ Columbus, come from South Africa.
अरे अडकली रे शिरा घाल
थांब
अडकली.
मग झाला होतो खुशी खाल्लास.
थांब, धर तू ताण घे ताण
ये थांब थांब ये
अडकली मेल्या.
सोड.
अरे या गेला की दुसरं
ये थांब ये बाहेर जाय.
हळू साव बघा रे.
आधी होईल ना, आधी ये आली आली आली.
बाटली तुटली, बाटली तुटली.
जोरात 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 जोरात.
लवकर लवकर वरच्यावर गावा.
ए गेलो मेला काहीतरी होता.
होय होय रे बाबा, मोठा मांगण सापडलेली ना.
हळूहळू ली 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 ली.
अरे ते म्हणायला पाहिजे पीठ, त्याशिवाय येणार नाही.
मळूया.
हा तेच सांगतोय मी. अर्धी कसं काय आणलं ते? हा मिक्स कर. असं आहे बघ, असं हात लाव. ए असं हात लाव आणि असं असं कर.
वाजवू कसली रे? म्हणजे काय झालं मला?
का बोलले ना मी पाणी कमी आहे.
पाणी काय?
हे काय झालं पीठ?
लयच गोंधळ ती मासो भाकरी बाजारात.
काढते थोडं पिशवीत बाजूला काढून ठेव अर्ध. हा ते, हा बरोबर आहे, अर्ध काढते.
अरे
हे गावला, हे गावला.
धाव धाव धाव, मागे मागे.
हो काढलं नाही खरा.
मासो काढता
1 2 3. असं काय
उडलो.
सगळंच गेलं मेल्या.
पीटीला मेल्या बाहेर सगळा.
याचा ना बघ निखिल, याच्या मागणं घे, म्हणजे आपण दिसेल शॉर्ट घेताना.
शी आता काय उपयोगच नाही होणार. आता पीठ संपलं माझ्याकडचं.
अरे ह्याला बोललेलो थोडं पीठ टाक, अख्खा पीठ हे केलं ना ते.
बाहेर आहे.
तेव्हा मला मासे किती जवळ येतात ते भोये. पीठ खाऊकता बास तर एवढा एवढा बास पाणी
हम्म हम्म थोडं थोडं कमी कर. हा बस.
काय त्याचा पीठ.
पीठ काय
हे टाक, जास्त टाकू नको पीठ.
अरे अरे बरं चमचो कोणाचं घेऊ?
माझंच तो.
तू सांगलं
पीठ खावता बसर मांजर.
किती चमचे टाक जाऊन दे.
टाक
अत्तरवर रेसिपी सांगते का?
टाक, 4 चमचे टाक.
अत्तर तर
काय केलं लिक्विड नाही करू, टाक.
अत्तर धोंडो नोंदवया.
हा बरोबर,
बास ना एवढा
फिरो बघ धोंडे
त्याच्यात ते मिक्स कर. हा हे मिक्स कर आणि हे कर, गोळा कर.
ह्याच्यातच टाकूया. ह्याच्यात पाणी भरपूर आहे.
हा तेच सांग.
म्हणजे मुलतानी माती झाली याची.
बरोबर नको राहून दे, तो घरात घेऊन जाऊन दे.
ए गोळा कर रे याचा थोडा. बघा घरी काढ. थांब थांब, काढू नको, ठेवून दे 5 मिनिटं ठेव.
राहून दे, राहून दे, 5 मिनिटं राहून दे.
नंतर काय, एक काम कर, हे बघ तू तिकडे घरी पकड, मी बाजून फेकतो.
हा बस असं. नको नको नको.
थांब ना बाजूला, लांब जा लांब जा.
तसं नको, तसं नको.
हा
तशी नाही जाणार तुझ्याकडनं, जवळ जाणार. बघ बोललो काय मी तुला.
मासो गावलो रे, हो बघ.
मासो गावलेलो हे काय? ए ती छोटी बॉटल आण ना, करूया पटकन.
मोंडकरांकडे बाटलेच नसतले.
अरे माका बोललो काढ बोलू. तुझा मित्र भाव सॉरी.
हे बघा कडे रेसिपी करता.
थांब थांब उडव नको, थांब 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 थांब.
टाक परत टाक.
माधू अल्ला गेल्याची.
बराबर घे. ए तिकडे घे, चल तिकडे चल.
चला आता आपण पुढे जाऊया.
पीठ आहे बघ पीठ. चल पुढे पुढे चल, घेऊन घेऊन घेऊन.
मगाशी मस्त बोलली तुम्ही.
चला मंडळी जाऊया पुढे. ते काय मिळत तर नाही आम्हाला, पुढे जाऊन चान्सेस आहेत मिळण्याचे.
पुढे शाळेतली पोरं असतील सगळी येतील.
ते चल पुढे घेऊन चल. ए हार्दिक चल,
अरे आबू काय आपण?
तिकडे नाही मिळणार, चल पुढे चल.
अरे बाटली
बाटली नंतर येऊया, आधी एक टाकून बघूया तिकडे एक दोन.
चल ते जाऊया.
चला.
अरे <laughs> कशा कशा करतो.
अरे नको तुझ्या हाताला हे होणार, कशाला करतो तर.
चल जाऊया पुढे.
तर त्यात होणार होता.
तुटली आहे बघा घरी.
आता काय आमचा प्लॅन एवढा काही सक्सेसफुल नाही झाला.
गेली.
ते का काढला ना पुढे, ताकद लावून मारला ना पुढे.
मासे गावलेच नाही रे.
काय आला? तुटली.
मग चला जावा आता खाली, मोंडकरांची कडका आणा परत. ते बाटले वाहून गेलेले, आता हे नवीन बाटले तयार करतो.
दोन आणले ना बॉटल आपण.
आणि जागा पण बदलली आहे बघा कडे. आम्ही पुढे येईल शाळेकडे.
हे आमच्या शाळेच्या पुढे ही मळई शाळा.
मळी शाळा,
ही बघ, ही शाळा आमची, ही शाळा
आमची शाळा.
पहिली ते सातवी पर्यंतच आहे रे.
हळूहळू हात बघ.
ब्लेड फिरत का?
कोकणात असा आम्हाला जुगाड करायला लागतो. घरी वरी काय आम्ही विकत नाही घेत, स्वतःच बनवायला लागते आमका. हळू हा, ब्लेड हे आहे, गंजलं आहे थोडं.
एवढे अरे एवढा नको या करू जरा.
बस बस बस, हळू घे.
हळूहळू तोंडार बसाल.
ते शिक्षक ना रे तुमचे आशिष,
हम्म.
हो
हाक मार रे का
आमच्याही नव्हते ते.
सगळा सांडला.
तर ते एवढं झालंय ना बीट हार्दिक, ते वरचं झाकण लाव बूट.
अरे पण ते पडतं नाही.
पण तू बारके मासे पकडणार आहेस ना, मोठे नाही ना. ते वरचं हे लाव प्रोटेक्टला ते.
मोठे बारके मोठे होते.
हा, मग तेच सांगतोय मी, मोठे कुठून घेणार आहे या एवढ्या बॉटलमध्ये. अर्ध पीठ गेलं खाली.
मस्त
घोंगू तुला भेटता काय बघ, घोंगी लाव दोन्ही तरी काढशी मांजर.
ही बघ, ही लाव, ए त्याच्या वर लाव. हॅलो, कुठे आहे? गेला होतास ना? मगाशी खूप प्रयत्न केलेले, एक पण काय पण नाही मिळालेलं. बघूया आता अशीच एक प्रयत्न करतोय. एका सुंदर प्रकारे.
प्रयत्न कर.
हार्दिक चिडलाय खूप.
छान झाली.
चला की. आता मी इलो मासे पकडून, पण मासे काय गावाक नाही आमका. 4-5 बाटले आमचे पाण्यात गेले अशी उडान. आता पाऊस इलो हा, भरपूर लागता पाऊस आहे बघा.
शाळेत
शाळेकडे इल्लो पण पाऊस इलो पण जोरात पळालो आम्ही. बघा सगळ्याकडे बसले बघा. दोन अथर्व, हार्दिक, निखिल तिघे जण बसले त्याकडे. आता आम्ही बाहेर चाललो, पाऊस गेलेलो थांबलेलो असा.
हार्दिक एकटा एकटा सायकल चालवतोय.
चिखल झालो पुरं सगळं.
हे बघा इथे चिखल
आताच बाहेर येलो आणि या बघा सगळा पावसान कसं ओला चिंब मस्तपैकी झाला बघा आता. हा बघा मस्तपैकी सुक्या होता, सगळा ओला झाला.
झाला नाही. चल
मित्रांनो आपण आता घरी जातो आणि आता पुढच्या वेळी आपण येऊया दांडाऱ्या घरी घरी येऊ, तुमका दाखवतोय.
आजच्या काय आमच्या होय कायच मिळालं नाही आमका, वाटलेलं आमका.
आजचा आमचा प्लॅन फ्लॉप निघालो शाप, आमचं नुकसान झाला.